गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये आठ गाड्या धुरळा उडायला लागला. कोणाच्या नशिबी गुलाल आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत बघा. मधी धोनी आणि पाखऱ्या पड्याल गजा बोलतोय, इकडे आर्याल द्वारणीचा हरणे आणि कार्तिक बोलतोय. अतिशय सुंदर अशी लढत, शेवटच्या क्षणाला बाजी मारले आणि शेवटच्या क्षणी निकाल घेतला. अनुभव कामी आला. सेमी फायनल पाचचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारले हरण्या सहाशे बावीस वाडे पेडगाव ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक चार वर धावलेली गाडी डॉक्टर ऋषिकेश शिंदे वडूज ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचा, दोन्ही चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला साहिल प्रतिष्ठान द्वारली, हेमंत सेठ फुलेले द्वारली, बंडानाना वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा सहाशे बावीस हरण्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला वरद जिंजर कंपनी विसापूर, निलेश सेठ कदम विसापूर यांचा या ठिकाणी कार्तिक पळाला. कार्तिक आणि हरण्या सुंदर अशी गाडी फायनलला पात्र गेली. बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं बारीक ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र हरण्या आणि कार्तिकची गाडी आणि क्वार्टर फायनलला सुंदर गाडी पळाली.
तसेच या ठिकाणी बाईक ड्रायव्हरचे सासरे नेताजी लोंढे यांच्याकडून सुद्धा जावयासाठी एक हजार रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे. जावाय आपला मोबाईल बघा, आमच्याकडे काही येऊ नका.
आणि क्वार्टर फायनलला सुंदर गाडी पळाली.